अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या महिला अध्यक्षा अलका लांबा तसेच महाराष्ट्र महिला काँग्रेसचे अध्यक्ष संध्या सव्वालाखे यांच्या आदेशानुसार छत्रपती संभाजीनगर महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने महिला न्याय दरबाराचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती महिला काँग्रेस कमिटीच्या जिल्हा अध्यक्षा दीक्षा पवार यांनी दिली आहे.
नमस्कार, मी दीक्षा दीपकनाथ पवार, जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आमच्या महिला प्रदेशाध्यक्ष आदरणीय संध्याताई सवालाखे यांच्या आदेशानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरामध्ये महिला न्याय दरबार आम्ही सुरू करत आहोत आणि लवकरच आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गांधी भवन पक्ष कार्यालय येथे महिला न्याय दरबार महिला काँग्रेस कमिटी छत्रपती संभाजीनगर जिल्हा यांच्या वतीने सुरू करण्यात येणार आहे. माझी आपल्या सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती आहे, शहरातील, जिल्ह्यातील आपल्या काही समस्या असतील, आपले काही सुद्धा प्रॉब्लेम असतील तर आमच्या महिला न्याय दरबार या इथे येऊन आपण मांडाव्यात. आमच्या वतीने जे होईल, आमच्या वतीने जी मदत आपल्या महिलांना होईल, आमच्या माता भगिनींना होईल, ती आमच्या महिला काँग्रेस कमिटीकडून करण्यात येईल. लवकरच या महिला न्याय दरबारचं सुरुवात आणि उद्घाटन आदरणीय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तरी माझ्या आपल्या सर्व शहरातील, जिल्ह्यातील नागरिकांना सुद्धा विनंती आहे की आपण महिला न्याय दरबाराची जी माहिती आहे, महिला न्याय दरबाराबद्दल महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवावी की शहरामध्ये गांधी भवन पक्ष कार्यालय काँग्रेसचं या इथे महिला न्याय दरबार सुरू करण्यात आलेला आहे आणि ज्या महिलांच्या काही समस्या असतील त्या महिला समोर येऊन आमच्यापर्यंत त्या मांडू शकतात. आम्ही आमच्या वतीने त्यांना जी मदत होईल आम्ही ती करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.